सासर माझं हौशी, युवराजरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवा दिवशी. हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज शुक्रवार आणि आपल्या सगळ्या लेडीजचा एक आवडीचा कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकू. आणि आज शुक्रवार असल्यामुळे या शुभ दिनी मी ऑर्गनाईज केले हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि थोडीशी तयारी सुद्धा करून घेतली इतर जी काय आहे ती. आणि मेन म्हणजे आता अलीकडे 2 दिवस झालं मी वानसाठी विरूच्या स्कूल जवळच एक बेंगॉल मार्केट आहे मोठं, तिथं बघितले, परंतु मला तिथे इतकी काही व्हरायटी आवडली नाही. त्यामुळे आज विरूला सकाळी सोडल्यानंतर त्यांचा टिफिन झाल्यानंतर सगळी कामे पटकन करून घेतलेत आणि विरूला आता आणायला जाते, 12 वाजत आलेत, तर त्याला घेऊन तसंच मी डायरेक्ट दादरला जाणार आहे. दादरला गेले तर खूप व्हरायटी भेटू शकते, त्यामुळे अचानक आता प्लॅन केलाय. आणि त्यासोबतच डेकोरेशनसाठी इतर जे काही साहित्य लागणार आहे, तिळाचे लाडू, तिळगुळ हे सुद्धा मला सोबतच घ्यायचं आहे. तर त्याची एक लिस्ट बनवून घेतले जेणेकरून काही विसरू नये. तर आता माझं सुद्धा सगळं आवरून घेतलंय आणि आजचा लुक असा आहे, थोडंसं काहीतरी चेंजेस केलेत तर इतकं मस्त वाटतं ना असं. तर आता पटकन बाहेर पडते. विरूला स्कूलवरून घेऊन आले आणि माझ्या ज्या नेहमीच्या काकी आहेत तर त्यांच्याकडून मी कायम फुले घेत असते. हळदी कुंकवासाठी मस्तपैकी फुले घेतलेत येलो कलर, आणि त्यासोबतच डेकोरेशनसाठी काही फुलं घेतलेत. आणि त्यांच्याकडे इतकी मस्त व्हरायटी आहे ना फुलांची. वाण किंवा फुलं सगळं साहित्य घेऊन झालं, इतर सुद्धा साहित्य घेतलं. आणि या गाड्यावर इतकी व्हरायटी होती ना, तर त्यांच्याजवळचे तिळगुळ किंवा जे काही तिळाचे लाडू हवेत ते घेतलेत. आणि आता एवढी झाली खरेदी. कुठे आलाय विरू? जर त्यांचं मला नाव सांगितलं ना फ्रूटचं तरच मी तुला देणार. ग्रीन वाला कोणतं? आणि दिस is okay. मग आता देणार खाऊ? हा हा, ते वरचं कट करतात पिल्लू पोर्शन, मग देतात. तुला आवडतं फ्रुट्स? देते. हा, भेटलं पार्सल? खुश? चला आता घरी. हा दिसतो ना, सगळे छोटी मंडळी घरात एकत्र आलेत आणि मगाशी सगळ्यांच्या घरी निमंत्रण द्यायला गेले होते हळदी कुंकवासाठी, तर सगळ्यांचा एवढा दंगा चालू होता. तर कसं बोलायचं, काय सांगितलं तुम्ही?
मम्मीच्या घरी संध्याकाळी 8 वाजता
हळदी कुंकू. आज छोटी चिमणी पण आले. हाय कर देऊ.
हाय.
हाय.
विरूसाठी आणलेले फ्रुट्स सगळ्यांनाच दिले आणि यांची आता फ्रुट्स पार्टी चालू आहे. देवा, आवडलं तुला वॉटरमेलन? बोल.
वॉटरमेलन बोल.
विरू खुश? एवढा दंगा चालू आहे, ते शांत बसण्यासाठी यासनी खाऊ दिलाय आता. आवडलं तुला देऊ?
हो बोल हो. आता आम्ही नंतर पण खाणार आहे.
मार पण देणार आहे तुम्हाला. आज सकाळी विरूच्या टिफिनसाठी मस्तपैकी आलू पराठे बनवले होते आणि आता त्याला पुन्हा खायला दिले, आवडले म्हणून दह्यासोबत खातोय. आणि देऊ आता त्याला चारते. हा चारा देऊ. आणि आता तू खा.
मी तुझं खाऊ.
हा माझं खा तू. कसं खायचं? काय बोलायचं त्याला?
पराठा.
पराठा. तुला आवडला आज देऊ? देऊ बिझी आहे आता. आवडलं तुला? हा, कसं झालंय?
दोन.
छान छान. विरूच्या स्कूलमध्ये प्रत्येकाचे बर्थडे सेलिब्रेशन केल्यानंतर दरवेळी काहीतरी गिफ्ट भेटत असतं आणि पहिले सुरुवातीला जे काही गिफ्ट होतं ते असे एकदम नॉर्मल होते, त्यामध्ये स्कूल रिलेटेड होतं. परंतु आजकाल या 2 ते 3 महिन्यात जे काही बर्थडे झाले त्यांनी इतके मस्त मस्त गिफ्ट दिलेत. तर आज पण एकाचा बर्थडे होता, तर माझा एक कॅडबरी आणि हा पाऊच दिलाय आणि इतका मस्त आहे ना. आणि या पाऊचमध्ये त्यांनी पेन्सिल, पट्टी आणि इरेझर असे साहित्य सुद्धा घालून दिलंय. नंतर वापरायचं. आता आहे ना ऑलरेडी तुझ्याकडे पाऊच, आता हे व्यवस्थित जपून ठेवायचं. आणि तसेच मंडेला सुद्धा एका जिजाचा बर्थडे होता आणि त्यांनी इतका मस्त मग दिलाय ना, आणि यातून पाणी पिताना इतकं भारी वाटतं ना. आणि थंडीच्या दिवसामध्ये आता असं होतं की पाणी प्यायची इच्छा होत नाही, परंतु ह्याची सिस्टम इतकी मस्त आहे ना आणि यामुळे सतत पाणी प्यायची सुद्धा इच्छा होते. सातू सावी सगळे बाहेर खेळत असल्यामुळे वीरू थोडा आज लेटने झोपला आणि 3:30ला झोपल्यानंतर मी साफसफाई करायला घेतली. आणि मागं बघू शकता सोफ्याचा सुद्धा लुक थोडा चेंज केलाय. आणि एवढी एक सिंगल खोली जरी लहान वाटत असली तरी साफसफाई करायला बरोबर 2 तास लागतात. आणि आता 5:30 वाजलेत आणि इतर वितर आपलं कायम साफसफाई असतेच, परंतु घरात असं कोणतरी स्पेशल येणार असेल तर मी तरी एवढी एक्साइटमेंट असते. माझं थोडंसं खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष होईल, पण माझं एकच असतं की प्रत्येक कोपरा आणि कोपरा साफ असला पाहिजे घरचा. आणि आता घरातलं तर स्वच्छ झालं आणि एकदम फ्रेश वाटत आहे. आणि माझ्या सगळ्या साड्या तर बेड खाली कप्प्यातच असतात, मी वॉर्डरोबमध्ये काहीच नाही ठेवत. तर विरू झोपायच्या आधीच तर काढून घेतले आणि आजच्या कार्यक्रमासाठी एक साडी फिक्स सुद्धा केले.
तर ही काढले, हळदी कुंकाला कलर सुद्धा होतो असा, तर त्यामुळे ही साडी घेतली. आणि पहिलं कसं कोणतीही साडी घेतली की डायरेक्ट ब्लाऊज उसवायला लागत अचानक घेतल्यामुळे. तर आता असं झालं की प्रत्येक साडीचं ब्लाऊज मला स्टिच करून घ्यावं लागतं आणि एवढी कामं वाढलेत ना माझी. तर संध्याकाळी सगळ्यांना 8चं टायमिंग दिले, त्यासोबत बाकीचं डेकोरेशन सुद्धा करायचं आहे. दरवेळी डेकोरेशन करण्यासाठी प्रत्येक गोष्ट आपण विकत आणू शकत नाही, काहीतरी DIY करू शकतो घरी असलेल्या वस्तूपासून. आणि तसंच आज मी एक नवीन वस्तू बनवले दुपारी टाइम असताना, आणि ती ही आहे. मस्तपैकी पुढे दारावर चिकटवण्यासाठी हँडमेड मी अशी नेमप्लेट बनवले आणि या दोन लग्नपत्रिका होते आणि इतकी मस्त वाटते. ह्याच्यावर त्यांचं नाव, माझं नाव आणि विरेनचं नाव लिहून रूम नंबर लिहिलंय आणि दोन हार्ट पण काढले सोबत. आणि त्यासोबतच मला पुढे डेकोरेशन करणार होते बाहेर, तर तिथे पण मला समई लावायच्या होत्या, कारण रात्रीच्या टाईमला समय असेल तर मस्त वाटतं. त्यामुळे त्यासाठी सुद्धा मी मगाशी येताना थोड्या समई घेऊन आले होते छोट्या छोट्या. आणि आपलं जे आरतीचं ताट असतं त्याला त्या जॉईंट केल्या डबल टेपनं, इतकं मस्त वाटते ना. आणि आपण अशा काही गोष्टी क्रिएटिव्ह केल्या तर ते वस्तू बघितल्यानंतर इतकं समाधान वाटतं ना मनाला, ही मी बनवले, यासाठी मी टाइम दिलाय. तर त्यामध्ये मधल्या भागामध्ये थोडीशी फुलं किंवा त्याच्या पाकळ्या अशा पसरून टाकणार आहेत. संध्याकाळचे 7 वाजत आलेत आणि माझं अजून रांगोळी काढणंच चालू आहे. थोडासा वेळ झाला आज. आणि सातू, विरू, सावी सगळेजण माझ्या सोबतच आहेत
ओम आणि काकी, माझं पण नाव घेणार.
आणि ओम सुद्धा आहे.
आणि मला
सातू घेतलं की आधी, आता फक्त शेवट बॉर्डर काढते आणि थांबवते, कारण आता वेळ झालाय खूप.
तर बाती बलीची अम्मा बाती बली.
हा, त्या पण आहेत ना बा. मस्तपैकी माझी मोठी रांगोळी मी काढून घेतली आणि आता थोडीशी धावपळ झाली आहे, माझं आवरायचं आहे, त्यामुळे प्राची, प्रणीत आणि सावी मला मदत करतायत. Thank you.
Welcome.
असा आहे पूर्ण एंट्रन्सचा आजचा लुक. आणि मी आधी रांगोळी काढून आत आवरण्यासाठी गेलो होतो तेव्हा प्राची, प्रणिती आणि सावीने या दोन्ही साईडला फुलांच्या पाकळ्या करून मस्त डेकोरेशन केलंय. आणि मगाशी जे काही मी DIY बनवला होता नेमप्लेटसाठी, तर मला नंतर आठवलं की माझ्याकडे एक थोडीशी लेस आहे शिल्लक, तर ती लेस वापरले. आणि आपल्या गणपती बाप्पाचं तोरण आणि दोन्ही बाजूला ह्या माळा आहेत. इतका मस्त दिसतोय ना आजचा एंट्रन्स. आणि रांगोळी सुद्धा खूप छान जमले, एकदम गडबडीमध्ये काढले. दुपारी जे क्रिएटिव्हिटी केली होती तर इकडे ठेवले, नंतर थोड्या वेळाने समय लावेन. इतकं मस्त वाटतंय. या सगळ्यात महत्वाचं डेकोरेशन हळदी कुंकू स्पेशल, भरपूर वेळ लागला मला. यामध्ये जे काही आपले सौभाग्याचे अलंकार आहेत ते सगळे ठेवलेत, हळदी कुंकवाच्या वाट्या, इकडे तिळगुळ, तिळाचे लाडू आणि बाजूला सुद्धा फुलांच्या पाकळ्या करून ठेवलेत. इतकं मस्त झालंय ना सेंटर वॉक, फेस्टिवल. हळदी कुंकवाचा कार्यक्रम करताना नंतर गडबड होऊ नये म्हणून आधीच वाण घेतले, त्यासोबत फुले, हळदी कुंकू, तिळगुळ व तिळाचे लाडू घेतले. माझं आवरायच्या आधीच वहिनी सगळं आवरून आल्यात आणि आल्याबरोबर त्यांना कामाला लावलंय. <laughs> माझी सगळी तयारी करून झाल्यानंतर सगळ्या लेडीज यायला सुरुवात झाली आणि त्यांच्यासोबत बोलण्याच्या नादात व्हिडिओ शूट करणं विसरूनच गेले. तर असा आहे माझा आजचा लुक. म्हटलं आता उखाण्याची पण तयारी सांगितली मी सकाळी सांगितले.
आणि आम्हाला एक पण येत नाही.
आता स्पेशल उखाणा, काकवीपासून बनवतात गुळ, युवराजरावांचे नाव घेते तिळगुळ वाटून.
कांचनवाडी ते कोल्हापूर पेरला जवस, लक्ष्मणरावांसाठी आंबाबाईला केला मी नवस.
जाई जाईच्या फुलांना सुगंध आहे छान, अरविंदरावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान.
मस्त.
काय येईल ते घ्यायचं आपलं कसं असेल.
साजूक तुपात नाजूक अनारसे तळावे, सर्जेरावांसारखे पती जन्मजन्मी मिळावे.
आता तुमच्याकडे.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, मनोहररावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळाचा लाडू गोड राहा. Thank you so much. उखाणा.
आमचा पण नंबर आहे.
हा, तुमचा पण नंबर आहे.
गुलाबाच्या फुलापेक्षा गुलाबाची कळी दिसते छान, सागररावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी खास.
वा वा. आता काकी तुमचा का गडबड नाही, ऐकणार आहे आम्ही, सगळ्यांना सांगितलंय.
मला
काय असेल ते डायरेक्ट.
मला बघू एवढं आठवत नाही, कन्फ्युज झाले.
देऊ, कोणी फ्रॉक घातलाय? देऊ, मला देणार फ्रॉक तुझा?
हो हो.
दे डॉल दे मला तुझी डॉल. डॉल दे ना, मला आवडली. घेऊ माझ्याजवळ?
हा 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 घ्या म्हणा. देणार देणार आहेत ते तुला, थांब ना.
हा, तू फोटो काढ.
मी कधी सांगू?
त्याची आमच्याची गडबड चालू फोटो काढायची.
नाही.
पुढे पुढे.
संदीपरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
पुरणपोळी करताना त्यामध्ये घालतात गूळ, गणेशरावांचं नाव घेते तिळगुळ वाटून.
काहीतरी वेगळा असणार.
माझा वेगळा, माझा ठरलेला आहे.
आता येतं.
आता मी घेते. मी काय बरं घेते? महादेवाच्या पेंडीवर बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, स्वप्नील रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या हळदी आणि हळद आणि कुंकू, हेमंतरावाचं नाव घेते, वाट्यांची सूप.
आता कुसुमाचं.
गौतम बुद्धांच्या मूर्तीला फुले वाहते वाकून, दिलीप रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
One bottle two glass, आपलं म्हातारी फर्स्ट क्लास.
सासर माझं हौशी, युवराजरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवा दिवशी.
इकडचे लोक इकडे येत नाही, मुंबईचे लोक तिकडे येत नाही.
चला आता उखाणा घ्यायचं सगळ्यांनी.
रुसलेला कृष्णाला राधा म्हणते हस, सागररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, संदीपरावांचं नाव घेते माही वास.
साडीमध्ये अजून भारी दिसतंय.
साडीमध्ये अजून बारीक दिसतंय.
ती कॉम्प्लिमेंट छान.
ही सगळ्यात मोठी कॉम्प्लिमेंट आहे माझ्यासाठी.
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, मुला सरपंचांचं नाव घेते पत्नी या नातेने.
उखाणा म्हणलं ladies किती घ्यायच्या?
सुभाषरावांचे नाव.
ते पण मोठे मोठे घ्यायचे.
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, शक्तिरावांचं नाव घेते पत्नी ह्या नात्याने.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संदीपरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सलीलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
पूर्ण कार्यक्रम तर पार झालाय आणि यांना फोटोसाठी उभा करणं म्हणजे एवढा टास्क आहे मोठा आणि सगळ्यांनी खूप हेल्प केली मला. ए पुढे बाय. असे यांच्या करामती चालू आहेत प्रत्येकाच्या वेगवेगळ्या. मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाला जशा सगळ्या लेडीज एकत्र आल्या होत्या तसं आज सुद्धा भरपूर लेडीज आल्या आणि सगळ्यांनी हसत खेळत कार्यक्रम एन्जॉय केला. मस्त होते उखाण्याची तर प्रत्येक वेळी सगळ्यांची एकदम अशी तारांबळ उडाली होती आणि सगळ्यांनी हळदी कुंकू लावल्यामुळे पूर्ण लुक चेंज झालाय, सगळीकडे असं कुंकू हळद झालंय.
आता पूर्ण आवरून घेते. सगळीकडे हळदी कुंकू असं झालंय आणि हे डेकोरेशन केलेलं तर सगळ्यांनीच कॉम्प्लिमेंट दिली, खूप मस्त झाले. आणि तसेच साडीच्या लुकमध्ये सुद्धा खूप छान दिसते असं बोलल्या. आणि आज सुद्धा मी ज्वेलरी वेगळी वापरले थोडी, जी बॉर्डरला मॅच होईल असं. आणि खरंच सगळ्यांनी इतकं कौतुक केलं ना, तर मस्त वाटत होतं. हसत खेळत कार्यक्रम पार पडला. तब्येत कमी झाल्यामुळे पण साडी एकदम चापून चपून बसल्या अशा सुद्धा प्रत्येकाने कॉम्प्लिमेंट दिली, तर ते ऐकून एवढं मस्त वाटत होतं ना. आता कार्यक्रम झाला तर थोडंसं जेवण सुद्धा बनवून घेते. आधी थोडंसं बनवून घेतलं होतं. आज स्पेशली मिस्टरांच्या फरमाईशनुसार मिक्स व्हेजिटेबल पुलाव बनवायचं ठरवलंय. पुलाव एक रेसिपी असली तरी त्यासाठी इतकं कटिंग वगैरे असते, तर ते आधी करून घेते, कारण आता टाइम सुद्धा खूप होत आलाय. पुलाव बनवत असतानाच अचानक ते आले आणि ते सुद्धा साडीमध्ये बघून मला इतके शॉक झाले ना, आणि सगळं डेकोरेशन सुद्धा त्यांना खूप आवडलं. आजच्या या महत्वाच्या दिवशी त्यांनी मला एक काहीतरी गिफ्ट आणले, सरप्राईज गिफ्ट. मला काय बोलले नाहीत, तर बघूया काय आणलंय. काय आणलंय?
उला.
हा हा, वाव, जी मला सध्या माझ्या कामाच्या गरजेची आहे अशी वस्तू आणले. तर वाव, कोणता आहे गिफ्ट हे मी इन डिटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की तुमच्याशी शेअर करेल. आणि साईड बाय साईड आता कुकरची शिट्टी आले, म्हणजे थोडंसं पुलाव शिजत सुद्धा आलाय. ज्यांच्या कृपेने पूर्ण कार्यक्रम व्यवस्थित पार पडला असे आमचे महाजन आलेत आता आणि त्यांना तिळगुळ देते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला तुम्हाला पण.
वा, खरंच आजचा कार्यक्रम खूप छान झाला. आणि माझ्या साडीबद्दल काय कॉम्प्लिमेंट?
खूप छान दिसत आहे. सकाळी चॉईस केली ना आपण?
हा तेच ना. आणि हे डेकोरेशन कसं?
एक नंबर. एक नंबर.
आणि नेमप्लेट?
कडक.
<laughs> नेमप्लेटची आयडिया खूप आवडली त्यांना. तर खरंच पूर्ण दिवस खूप छान गेला. आता जेवण करून घेतो, टाइम सुद्धा होत आले. घरातील ज्या काही भाज्या शिल्लक होत्या त्या मिक्स करून असा गरम गरम भात बनवलाय आणि एकदम असा यम्मी यम्मी झालाय. All in one yummy yummy.
Yummy.
आणि त्यावर असं घरगुती साजूक तुपाची धार. वाव. आजच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे काही स्पेशल फोटो शेअर केले आहेत. हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.